नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna recipesमध्ये. आज आपण बनवणार मुलांच्या डब्यासाठी झटपट अशी कोबीची भाजी. त्यासाठी मी कोबी वेळीवर छान असा बारीक असा चिरून घेतलेला आहे. तर तुम्ही जो कशा प्रकारे चिरतात बघा, किती छान पद्धतीने मी बारीक असा कोबीचा कांदा चिरलेला आहे, अगदी फास्टपणे. तुझं कोबीचा कांदा बारीक चिरून घेतल्यानंतर गावाकडे वेळेनेच कोबीचा कांदा चिरला जातो. हे बघा, असा छान असा बारीक असा कोबीचा कांदा चिरून घेतला. अशा पद्धतीने चिरल्यानंतर कोबी अगदी झटकेपट शिजतो व चवीला सुद्धा अगदी बनत लागतो. कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर आपण कापून घेतलेली आहे. तर आता कढईमध्ये आपण तेल घालून त्यामध्ये जिरं, मोहरी, जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता, हे सर्वांना छान असा तडका बसल्यानंतर त्यामध्ये हळद, आता आपण चिरून घेतलेला कोबीचा कांदा त्यामध्ये घालून घेणार आहोत. व हा कांदा शिजवण्यासाठी आपण एकही थेंबाचा पाण्याचा वापर करणार नाही आहोत. आता आपण सर्व एकजीव करून घेणार आहोत वरती हलवून. सर्व जिन्नस एकजीव केल्यानंतर सर्व छान असं त्याला एक वरती मिक्स करून घेतल्यानंतर, वरती खाली करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. परत एकदा सर्व मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर असा रंग आपल्या कोबीच्या कांद्याला आलेला आहे.
अशा पद्धतीने तुम्ही कोबीची भाजी मुलांच्या डब्याला करून दिली तर मुलं आवडीने खातील व कुठल्याही प्रकारे मुलांचा डबा परत येणार नाही. तर आता आपण ह्याच्यामध्ये एका ताट ठेवणार आहोत. त्या ताटाच्या वरती आपण थोडेसे पाणी घालून घेणार आहोत, त्यामुळे आपला कोबीचा कांदा तळामध्ये लागलाही जात नाही, अगदी झटकेपट शिजला जातो. तर तुम्ही देखील अशा प्रकारे ही भाजी नक्कीच तयार करून बघा. कशी झाली कमेंट करून मला नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता आता आपला हा कोबीचा कांदा शिजलेला आहे पूर्णपणे. बरं, आता आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत, त्यामुळे भाजीची चव अजूनच छान अशी लागते. तुम्ही देखील अशा प्रकारे ही भाजी नक्कीच बघा, बनवून बघा, मुलांच्या डब्याला द्या. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे सर्वात प्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद. तर माझी ही रेसिपी तुम्ही कुठून बघता हेही मला कमेंट करून नक्कीच सांगा. म्हणजे माझे रे रेसिपीज, माझे व्हिडिओ कुठल्या कुठल्या भागात पोचतात हेही मला नक्कीच कळेल. आणि तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. तुमच्या या सपोर्टसाठी अगदीच मनापासून आभार. धन्यवाद.